बहुजन आघाडीचे नेते Prakash ambedkar यांनी sharad pawar यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. यापूर्वीच डॉन जो आहे तो भारतात परतण्यासाठी तयार असल्याचं सांगतच दुसरीकडे अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमला भारतात परत यायचं होतं आणि या संदर्भात त्यांना लंडनमध्ये कायदेतज्ञ राम जेठमलानी यांची भेट घेतलेली होती. तत्कालीन मुख्यमंत्री sharad pawar यांना जेठमलानी यांनी ही माहिती दिली, मात्र पवारांनी या संदर्भात काहीच पावलं उचलली नाहीत असा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केलाय. त्यांच्या आरोपांनंतर मात्र राष्ट्रवादीच्या नेत्यांनी प्रकाश आंबेडकरांना प्रत्युत्तर दिलंय. दाऊदच्या अटी कोणत्याही सुजाण नागरिकांना मान्य नसणाऱ्या अशाच होत्या असं राष्ट्रवादीचे आमदार jitendra awhad यांनी म्हटलंय. तर पंचवीस वर्षांपूर्वीचा विषय पुन्हा काढून आंबेडकर भाजपची बोली बोलतायत का असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते nawab malik उपस्थित केला. आरोपींच्या अटींवरती प्रत्यारोपण होतं का असा सवाल देखील त्यांनी केलाय.
ये जो बंबई में ब्लास्ट हुआ नाइनटीन नाइंटी टू में, उसका उनका कोई संबंध नहीं है। उनको सिर्फ फंसाया जा रहा है, ये उनका कहना था। क्या असलियत है हम लोग भी नहीं जानते, ना कभी ये असलियत बाहर आई, ऐसी एक परिस्थिति है। ये संदेशा जो है उस वक्त के मुख्यमंत्री sharad pawar इनके पास भेजा गया था, उनके पास बताया गया था राम जेठमलानी ने। अभी हम लोग ये जानना चाहेंगे कि sharad pawar एक मुख्यमंत्री है, जैसे अन्य राज्य के मुख्यमंत्री है वैसे वो भी एक मुख्यमंत्री है। क्या उस वक्त उन्होंने उस वक्त के जो प्राइम मिनिस्टर है उनसे बात की थी, इंटेलिजेंस एजेंसी से बात की थी, और जो डीप स्टेट है क्या उसके साथ उन्होंने बात की थी? अगर बात क्या हुई, बात अगर हुई थी तो मेरे ख्याल से खुलासा होना ना जरूरी है कि क्या वजह है कि उस वक्त जब दाऊद इब्राहिम सरेंडर करना चाह रहा था तब हम लोग ने उनको सरेंडर नहीं किया।
Prakash ambedkar यांनी केलेला पवार साहेबांवरचा आरोप हा निव्वळ हास्यास्पद आहे. अर्धवट ज्ञान काय करू शकतं याचं उदाहरण आहे. राम जेठमलानींनी जर प्रस्ताव दिला होता तर तो प्रस्ताव वाचा ना. त्या प्रस्तावामध्ये एक अट होती. ती अट अशी होती की मी जर शरण आलो असं दाऊद म्हणतो तर मला माझ्या घरी ठेवायचं आणि माझ्या घरी चौकशी करायची. म्हणजे साडेचारशे खून, साडेचारशे बॉम्बस्फोटातले बळी यांचे शाप कोणी खायचे आणि का म्हणून त्याला घरी ठेवायचा? तो पण गुन्हेगारच आहे ना, मग तो जेलमध्ये राहील ना. सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांनी हा प्रस्ताव नाकारला की त्याला जेलमध्येच ठेवावं लागेल, कायद्यानुसार त्याला घरात ठेवता येणार नाही. आता माझा आंबेडकर साहेबांना थेट प्रश्न आहे की दाऊद शरण येणार असता आणि तो जर म्हणाला असता मला घरी ठेवा, मला घरचं जेवण द्या, मी घरीच राहीन, जणू काय मी गुन्हा केलेलाच नाही, त्याला तुम्ही मान्यता दिली असती का?
स्वतःला आधी प्रश्न विचारा, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या, बाकी सगळे खुलासे केलेच जातील.
Prakash ambedkarजी पंचवीस वर्षानंतर हे सगळे प्रश्न निर्माण करताय. वंचित आघाडीचे नेते प्रश्न विचारताय Prakash ambedkarजीला की वेगळी निवडणूक लढणं म्हणजे संघ आणि भाजपला मदत करणे. ज्यांनी एल्गार परिषद आयोजित केला होता, कोलसे पाटील साहेब जे जज होते, तेच पत्र लिहून त्यांना विचारताय. आता यांचेच नेते त्यांना प्रश्न विचारताय. हे आज जे मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे, कोणाच्या सांगण्यावर केलेला आहे हे त्यांनाच माहिती असेल. पण ज्या पद्धतीने हे प्रश्न निर्माण करताय, भाजप संघाला मदत करण्याची भूमिका त्यांची आहे काय, हे लोकांच्या मनामध्ये कुठेतरी शंका निर्माण होणारी आहे.